या ठिकाणी यावाच लागणार आहे. त्याच्यासाठी देवानं तुम्हाला उदंड आणि दीर्घ आयुष्य द्यावं तुमच्या तुमच्या कुटुंबाला. कारण आजपर्यंत तुम्ही जी सगळी सेवा केली ती सेवा घरच्यांपासून दूर राहून, कारण आम्ही बघतो एस टी कर्मचारी तो कुठलाही असो, गॅरेजपासून कंडक्टर, ड्रायव्हर, कुठला कर्मचारी अधिकारी असो, घरच्यांपासून तो दूर राहून एस टीची सेवा करतो, पॅसेंजरची सेवा करतो. मग त्यातून घडणारा विद्यार्थी हा देशाच्या पंतप्रधानापर्यंत गेला, देशाच्या मुख्य महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापर्यंत गेला, आमदार खासदार झाले, M P S C U P S सीमधून चांगले चांगले अधिकारी झाले. ते फक्त तुमच्या कृपादृष्टीमुळं, तुमच्या कष्टामुळं आणि तुमच्या मागे खऱ्या आमच्या या माता भगिनी उभ्या आहेत म्हणून तुम्ही इथपर्यंत पोहोचले. आजचा चांगला दिवस आहे. आजचे सगळे सत्कार मूर्ती जास्त जण असल्यामुळे मी सगळ्यांची यादी करून घेतली. जाधव साहेबांनी सांगितलं माझं अक्षर काय तुमच्या लक्षात येणार नाही, पण समजून घ्या. जाधव साहेब तुम्ही आम्हाला समजून घेतलं, आम्ही तुम्हाला आता समजून घ्यायलाच पाहिजे. संजीव गाडे साहेब, राजेंद्र जाधव साहेब, विजय जगताप साहेब, लक्ष्मण देशमुख साहेब, अब्दुलजी सद्द सय्यद साहेब, बजरंग कट्टे साहेब, बरोबर ना? हो. बाबासाहेब चौधरी साहेब, अर्जुन चौधरी साहेब, अशोक भुसारी साहेब म्हणजे आमचे दाजी, आणि दिघे साहेब जे एम पी एस सीचे आतापर्यंत दोन्ही परीक्षा क्वालिफाईड झालेत, त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांचे आभारही मानतो. ते कार्यक्रमाला आज उपस्थित राहिलेत. आमचे शिवसेनेचे नेते किरण भाऊ बिडवे यांच्यातर्फे मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज मी काही जे क्षण या ठिकाणी बघितले, आमचे बाबासाहेब चौधरी त्यांना आज टी व्ही एस मोटरसायकल मिळाली, आनंद वाटला. वहिनीच्या डोळ्यामध्ये चमक आली. आतापर्यंत तुम्ही एस टी घेऊन पळत होते, पण आता ती एस टी बाजूला ठेवा, आपण दोघंच आता टी व्ही एसवर प्रवास करू, कुठंतरी लांब डोंगरात जाऊ आणि आनंदाचे क्षण आतापर्यंत आपल्याला कुठं घालवता आले नाही, आपण ते तिथं घालू. अशा पद्धतीनं तुमच्या डोळ्यामध्ये चमक दिसली, आनंद वाटला. खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं, दुसऱ्या महायुद्धामध्ये एक छळ छावणी केली गेली होती. जिंकलेले जे सैन्य आहे ते हरलेल्या सैन्याला घेऊन त्या छळ छावणीमध्ये त्यांनी त्यांना बंदिस्त केलं. बंदिस्त केल्यानंतर त्या देशाच्या राजाने सांगितलं का यांना जे बंदिस्त केले त्यांचा इतका छळ करा का हे मृत पावले पाहिजे, मेले पाहिजेत, इतका छळ त्यांचा करा. छळ चालू झाला, त्यातलं बरंचसं सैन्य जे पकडून आणलं होतं बंदिस्त केलं, काही उपासमार केली, शरीराची खूप त्यांची अवहेलना केली, बरेच जण मेले, पण काही जण त्यातले शिल्लक राहिले. मग त्या राजाने सांगितलं जे जिवंत राहिलेत त्यांच्यावर अभ्यास करा, ते का जिवंत राहिले, कारण इतका त्यांचा छळ केला, इतकी वाईट वागणूक त्यांना दिली, तरी ते जिवंत राहिलेत. त्यांच्यावर अभ्यास केल्यानंतर त्यातून असा विषय बाहेर आला, जे लोक जिवंत राहिले इतका छळ होऊन, त्यांना जगण्याची इच्छा होती, त्यांना आपल्या कुटुंबासाठी जगण्याची इच्छा होती, आपल्या देशाच्या भूमीसाठी जगण्याची इच्छा होती, काहीतरी करण्याची इच्छा होती, म्हणून ते जिवंत राहिलेत. तशाच पद्धतीनं आपण तुम्ही सगळे सत्कार मूर्ती आयुष्याचा सगळा एवढा चढ उतार करून, घरच्यांपासून दूर राहून, त्यांना कष्ट त्रास देऊन आज एस टीची परिस्थिती बघितली आणि रस्त्यांची परिस्थिती बघितली, खरं तुम्ही जीवाशी खेळतात. जसं जगताप साहेबांना आज आसू अनावरण झाले, दुःख वाटलं त्यांना. त्याचप्रमाणे जे सैन्य जिवंत राहिलं त्याचप्रमाणे तुम्ही जिवंत राहिलेत. या महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाच्या टॅक्समधून आपल्याला पगार भेटतो, मग आपलं कर्तव्य आहे या महाराष्ट्राच्या प्रत्येक लेकराला त्याच्या पाहिजे त्या ठिकाणी, त्याच्या पाहिजे त्या मंजिलपर्यंत त्याला पोहोचवायचं. शिक्षण असेल, नोकरी असेल, हे काम तुम्ही कष्टाने केलं, ही जिद्द तुमची होती, म्हणून तुम्ही आजपर्यंत शेवटपर्यंत टिकलात. आज तुमची सेवानिवृत्ती होती. तुम्हाला मनापासून आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे, माझ्या मोरे कुटुंबियातर्फे आणि पूर्ण हे जे आता एस टी महामंडळ सर्व आता जे कर्मचारी आता आहेत यांच्या सर्वांतर्फे तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. आता तुमचं आयुष्य आजपर्यंत तुम्ही एस टीसाठी घातलं, आता तुमचं आयुष्य पूर्ण या माता भगिनी, तुमचे नातू पंतू, घरच्यांसाठी तुम्ही आता आयुष्य व्यतीत करा. पण जेव्हा जेव्हा एस टीला अडचण येईल, या कोपरगाव आगाराला अडचण येईल, तेव्हा तेव्हा तुम्ही एका किल्ल्याच्या बुरुजासारखे पुन्हा उभे राहाल अशी अपेक्षा मी साईचरणी करतो, अल्लाच्या चरणी पण करतो, आई भवानीच्या चरणी पण करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भरत भाऊ.